संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
मध्ये हजरत बिल दर्गा आहे. त्या दर्ग्याचं तिथं अ, वक्फ जम्मू वक्फ जम्मू काश्मीर वक्फ बोर्डचं तिथं आपला अशोक स्तंभ होतं, भारतीय चिन्ह. तिथल्या धर्मांध मुसलमानांनी त्या भारतीय चिन्हाला त्याची विटंबना केली आहे आणि फोडून फोडून काढले. मी धर्मांध मुसलमानांना बोलू इच्छितो की तुम्ही हा जहाजला जाता, त्या हाजला जात असताना बी पासपोर्टवर पासपोर्ट काढता, त्याच्यावर सुद्धा भारतीय चिन्ह आहे, त्यावर सुद्धा अशोक स्तंभ आहे. नोटा वापरता आणि तुम्ही दर्ग्यामध्ये जाऊन अ, आपल्या ह्याच्यामध्ये जाऊन ते नोटा दान करता, त्यावर सुद्धा तिथं सुद्धा भारतीय चिन्ह अशोक स्तंभ आहे. आपल्या गिन्न्यावर सुद्धा अ, अशोक स्तंभ आहे. मग तुम्ही तिथलेच तर काय तुमची तिथे मूर्ती वाटली, एका देवधर्माची मूर्ती आहे का अशोक स्तंभ म्हणजे ते फोडून टाकायला? तर त्या तिथल्या जे जम्मू काश्मीरमधले जे मुसलमान आहेत त्यांना भारताशी काय देणं घेणं नाही. पूर्वी बी तिथं का पाकिस्तानचा झेंडा फडकत होता, पाकिस्तानची जय म्हणत होते. आत्ता कुठं तीनशे सत्तर कलम काढल्यामुळं तिथलं ती एक क- कमी झालं आहे, पण त्यांच्यातलं रक्तातलं जे पाकिस्तानी प्रेम आहे ते अद्याप गेलेलं नाही. म्हणून आम्ही सरकारला विनंती केलेली आहे की तुम्ही तिथल्या हजरतबल दर दर दर्ग्याचं रजिस्ट्रेशन रद्द करा आणि तिथल्या जे मुसलमान आहेत त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि ते दर्गा जमीनदोस्त करा. मी तुम्हाला एक सांगतो, आता जाहीर निषेध करतो. भाजपनं सुद्धा हे मुद्दा उचलून धरला हो- प- पाहिजे होता, कारण की हा राष्ट्रीय मुद्दा आहे. त्यांनी सुद्धा गप बसलेले आहेत. म्हणजे तुम्ही म- तिथल्या मुसलमानाला पोसत आहात का, हे सुद्धा इथे प्रश्न उपस्थित होतो. सर्व पक्षांनी या या सर्व गोष्टीचा कुठल्याही बी पक्ष तिथं न बघता, जातीभेद न बघता आपलं राष्ट्रप्रेम दाखवलं पाहिजे. त्यासाठी आम्ही वाढवून शेवटी आम्ही सकल हिंदू समाज सोलापूरांना इथं निवेदन दिले की ते दर्गा उद उद्ध्वस्त करा आणि त्या राष्ट्र जे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.